उद्याच्या शिक्षक दिनाच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व समोर बसलेले माझे गुरुवर्य शिक्षक, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय प्रदीप जांभळे पाटील, अतिरिक्त आयुक्त पिंपरी चिंचवड मनपा, त्याचबरोबर तृप्ती सांडभोर मॅडम, त्याचबरोबर किरण किरणजी गायकवाड, माननीय संगीता बा बांगर मॅडम, किरणजी मोरे आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय उदयजी जरांडे, माननीय किरणजी गायकवाड आणि सर्व पर्यवेक्षक, यात प्रमिला जाधव आहेत, अंजली झगडे मॅडम आहेत, सुनीता गीते आहेत, प्रमिला होले, सरस्वती भेगडे, जयमाला गावडे, सुजाता कर्जतकर, ज्योती तापकीर, आमचे मित्र माननीय श्रीकांतजी चौगुले, शेख खालिदा खान आणि सर्वच उपस्थित मान्यवर. अत्यंत आनंदाचा क्षण आहे या ठिकाणी आज एक महानगरपालिकेचा विद्यार्थी या नात्याने मला या ठिकाणी आमंत्रित केलं. सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या शिक्षका शिक्षणामुळे आणि आपण जी गुरुवर्याची भूमिका जी आपण अनेक वर्षातून करत आहात, त्यामुळे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत अनेक डॉक्टर, अनेक इंजिनियर, अनेक आर्किटेक्ट, एक करोड रुपये जर्मनीची स्कॉलरशिप मिळवणारी श्रावणी टोणगे आणि विधान परिषदेचा आमदार आपल्या शिक्षकांमुळे दिला, त्या शिक्षकांचं मी सर्वप्रथम आभार मानतो. खरं तर मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा विद्यार्थी, स्वामी विवेकानंद विद्या मंदिर काळभोरनगर येथे पहिली ते चौथी आणि नंतर माध्यमिक विद्यालय काळभोरनगर येथे दहावी पर्यंत त्या ठिकाणी मी शिकलो. आणि खऱ्या अर्थानं शिक्षक काय असतो तर माननीय जांभळे पाटील असतील किंवा आम्ही राजकीय व्यक्ती आहोत, आम्ही काम करत असताना एखादी बंद पडलेली ट्यूब आहे त्याच्यामध्ये वीज कनेक्शन देण्याचं काम खऱ्या अर्थानं आपण सगळे अधिकारी आणि राजकीय ताकदीनं करत असतो. पण मला असं वाटतं की शिक्षक जे आहेत ते सर्व विद्यार्थ्यांमध्ये स्वप्नांचं दीप उजळण्याचं काम कोण करत असतात, ते शिक्षक करत असतात. ते आपण अत्यंत समर्थपणे चांगल्या पद्धतीने करत आहात. राजकारणातली पदं ही येत असतात, जात असतात, परंतु शिक्षक हा कायमस्वरूपी हा अजरामर असतो. शिक्षक कुठेही गेला तरी अत्यंत अभिमानानं त्याच्याकडे सर्वजण बघत असतात आणि म्हणून शिक्षक हा मला असं वाटतं की अत्यंत महत्त्वाचा पैलू ह्या सगळ्या समाजकारणातला आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या या जयंतीच्या निमित्तानं आपण खऱ्या अर्थानं ह्या शिक्षक दिन साजरा करत असतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन एकदा रशियाला राजदूत म्हणून त्या ठिकाणी गेलेले होते आणि तिथे गेलेले असताना त्यांचं जे आचरण होतं शिक्षकाचं, तिथे जाऊनही अनेक दिवस त्या ठिकाणी थांबले आणि सकाळी उठणं, पहाटे उठणं, अभ्यास करणं, व्यायाम करणं आणि संध्याकाळी परत सगळं काम करून वेळेत सगळं करणं, याच्यामुळे तिथली जनता ही खऱ्या अर्थाने त्यांच्यावर प्रभावित झाली होती. आणि फक्त तीच प्रभावित झाली तर स्टॅलिन सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्यावर प्रभावित झाले होते, आपण पुस्तकात वाचलं असेल. आणि स्टॅलिन प्रभावित होऊन त्यांच्या खऱ्या अर्थानं प्रेमात पडले आणि त्यांना गुरुवर्य मानू लागले. आणि त्यावेळेस ते असं म्हटले, you are the first person you treated me as a human being, human being not like a monster. हे वाक्य स्टॅलिननी माननीय राधाकृष्णनजी यांच्यासाठी काढलं होतं. ही आपल्या भारतासाठी अत्यंत महत्वाचं आहे की शिक्षक खऱ्या अर्थानं कशा पद्धतीनं घडू शकतो. खरं तर शिक्षक ज्यावेळेस सगळेच शिक्षक, आज मगाशीच जांभळे पाटलांनी सांगितलं की आज या ठिकाणी महिलांचं प्रमाण खूप जास्त आहे. मला असं वाटलं की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत ऐंशी टक्के राखीव शिक्षकांसाठी दिलंय काय महिलांसाठी, असं ते समोर बघितल्यानंतर लक्षात येतंय. खरं तर पूर्वी असं होतं की शिक्षक म्हटल्यानंतर कुणीही मुलगा किंवा मुलगी देत नसायचं, पण आता शिक्षक म्हटल्यानंतर दिलं जातं, कारण पाचवा वेतन आयोग, सहावा वेतन आयोग, सातवा वेतन आयोग सगळंच आपल्याला मिळतं आणि एखादा इंजिनियर कधी त्या नोकरीमधनं त्याला कधी काढलं जाईल हे सांगता येत नाही. म्हणून शिक्षकांची गरिमा आता सगळ्याच पद्धतीनं वाढली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अनेक शिक्षक असतात की शिक्षकांची ओळख ही खऱ्या अर्थानं शिक्षक म्हणून ही जपली पाहिजे असं माझं प्रामाणिक मत असतं. किंवा एखाद्या शिक्षकाला जर त्याचं घर शोधायचं असेल तर ते एल I C वाले शिक्षक इथंच राहतात का, किंवा एखाद्या कार्यक्रमामध्ये चांगलं गाणारे शिक्षक इथंच राहतात का, अशी ओळख असू नये असं माझं वैयक्तिक मत आहे. एक उत्तम शिक्षक याचं उदाहरण हेच आहे की चांगला शिक्षक हा विद्यार्थ्यांमध्ये आवडीचा असतो आणि तो आवडत असताना ज्या वेळेस शिक्षक हा आपल्या आयुष्यात पुढे जात असतो त्यावेळेस तो विद्यार्थ्यांनाही तेवढ्याच अत्यंत ताकदीनं पुढे नेणारा शिक्षक आपल्यामध्ये असला पाहिजे. खरं तर पुरस्कार, आता मी सरांना विचारलं की बाबा पुरस्कारार्थी बसलेले फेटे बांधलेले सगळे कोण आहेत, सर म्हटले पुरस्कार्थी आहेत. तर जांभळे साहेब फेटे का बांधले जातात याचाही मी थोडंसं अनालिसिस केलं की बाबा पुरस्कार म्हटलं की फोटे का बांधले जातात. पुरस्कार ही जबाबदारी आहे आणि ते पुरस्कार दिल्यानंतर त्या पुरस्काराचं डोकं फिरू नये म्हणून ते डोकं आवळलं जातं आणि म्हणून तो पुरस्कार दिलो दिला जातो असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण पुरस्कार दिल्यानंतर माणसं, मलाही पुरस्कार मिळाला, मला तर राष्ट्रीय युवा पुरस्कार मिळालेला आहे, त्यामुळे पुरस्कार ही जबाबदारी आहे. त्यामुळे जो फेटा बांधला हे लक्षात ठेवा की आपलं डोकं शांत राहिलं पाहिजे आणि ते कुठे इकडे तिकडे पडू नये म्हणून तुम्हाला जांभळे पाटलांनी आज हे फेटे बांधले. त्यामुळे पुरस्कार हा अत्यंत महत्वाचा आहे असं मला असं वाटतं. आज पुरस्कार हे वारीतल्या प्रसादासारखे असतात चौगुले सर. प्रसाद मिळाला म्हणून माणूस खऱ्या अर्थानं चालणं थांबवत नाही, परंतु पायामधला दम जो आहे तो वाढत असतो, म्हणून हे पुरस्कार घेणं आणि पुरस्कार देणं हे अत्यंत महत्वाचं आहे असं मला वाटतं.
आज पूर्वी माझे आपल्याला मी आम्ही महानगरपालिकेत जायचो त्यावेळेस विद्यार्थी ज्यावेळेस शाळेत जायचा त्यावेळेस त्याला माझे आई वडील पण सांगायचे, याला ठोकून शिकवा, रागावून शिकवा, मारा. पण आता तसं होत नाही, कारण आपण एखाद्या विद्यार्थ्याला ठोकून शिकवलं, मारून शिकवलं तर आपल्याला पहिला जामीनदार शोधावा लागतो की भाऊ कोणीतरी जेलमधनं आपल्याला सोडून देईल. त्यामुळे शिक्षा पद्धती बदललेली आहे. कितीही फोर जीचा जमाना आला, टू जीचा जमाना आला, सेव्हन जीचा जमाना आला तरी गुरु गुरुवर्य हा त्या त्या टू जी फोर जीचं कुठेही कॉम्पिटिशन करू शकत नाही. गुरुवर्य हा अत्यंत महत्वाचा हा पैलू ह्या आयुष्यातला आहे असं मला वाटतं. रस्त्यामध्ये किती काटे असले तरी गुलाब ते आहेतच, आणि गालावर कितीही आठ्या असल्या तरी खऱ्या खऱ्या अर्थानं गालावर कळीही असते आणि त्याच्यामुळे शिक्षक हा खऱ्या अर्थानं घडत असतो. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो की सगळ्यांना माहिती की नूतन प्रशाला पुण्यामध्ये आहे. नूतन प्रशालेचा जर आपण इतिहास पाहिला सगळ्यांनाच माहिती असेल, नापास विद्यार्थ्यांची पहिली शाळा ह्या नूतन प्रशालेनी चालू केली होती. आणि त्याच संस्था चालकांना एकदा असंच पुणेकरांनीच विचारलं, सगळा तुम्ही ड्रेनेज ऑफ स्कूल त्यावेळेस त्या शाळेला म्हणायचे, त्यावेळेस असं विचारलं की बाबा तुम्ही हे ड्रेनेज ऑफ स्कूल चालवताय, नापास विद्यार्थ्यांना तुम्ही काय शिकवणार आहात, पण नापास विद्यार्थ्यांना तुम्ही काय घडवणार आहात, हे कशासाठी करतायत? त्यावेळेस त्या संस्था चालकांनी असं सांगितलं की सोन्याला चकाकी देण्याचं काम सगळेच जण करतात, पण एखादा धातू जर तुम्ही मला दिला आणि त्या धातूला जर मी चकाकी दिली तर ते काम कोण करू शकतं? फक्त शिक्षकच करू शकतो आणि तेच काम मी सातत्यानं करतोय. मला असं वाटतं की महानगरपालिकेच्या शाळेमध्ये जरी सोनं नसलं तरी असे अनेक विद्यार्थी आहेत की जे धातू म्हणून येत आहेत आणि त्यांना चकाकी देण्याचं काम खऱ्या अर्थानं तुम्ही करत आहात आणि ती मोठी जबाबदारी येणाऱ्या काळामध्ये तुमच्यावर आहे. आज अनेक या ठिकाणी माझ्या आयुष्यातील उदाहरणे जाता आता मी सांगणार, कारण कार्यक्रम खूप लांबलेला आहे, शेवटच्या पाच मिनिटात मी माझं भाषण थांबवेल. एक विद्यार्थी असतो, तो विद्यार्थी रोज शाळेमध्ये येत असता, वर्गात येत असतो, तरी लेट येत असतो, पण आल्यानंतर त्याच्या अंगाला पूर्ण अत्तराचा वास येत असतो. त्यामुळे त्या शिक्षकाला असं वाटतं की हा रोज उशिरा येतो आणि अत्तराचा वास येतोय, वेगवेगळ्या अत्तरांचा वास येतोय आणि हा लेटही येतोय, नेमकं याचं कारण काय? म्हणून त्या विद्यार्थ्याला विचारलं जातं बाबा तू लेट येतोय पण ह्या तुला आल्यानंतर एवढा सगळा वेगवेगळा खमंग वास येतोय, चांगला वास येतोय, याचं कारण काय? त्यावेळेस तो विद्यार्थी असं म्हणतो की माझी घरची परिस्थिती अत्यंत वाईट आहे, मला वडील नाहीयेत, पण आम्ही रोज रात्री आई आणि मी उदबत्त्या बनवण्याचं काम करतो, वेगवेगळ्या उदबत्त्या करतो आणि पहाट होते, त्यामुळे मला सकाळी यायला लेट होते, त्यामुळे मला शाळा अटेंड करता येत नाही. त्यावेळेस तो शिक्षक त्याच्यावर रागवत नाही, तो त्यांना सांगतो, त्या विद्यार्थ्याला सांगतो, हे बघ शाळेत तू सकाळी लवकर येण्याचा प्रयत्न कर, पण तुला जर जमलं नाही तर माझी घर माझं घर हे तुझ्यासाठी शाळा आहे, तू संध्याकाळी कधी ये, शाळेतला सिलेबस मी तुला घरी शिकवेल, पण पुढे जा.
शिक्षकांनी अशाच पद्धतीनं असलं पाहिजे की आपला जो विद्यार्थी आहे, जो विद्यार्थी खऱ्या अर्थाने कमकुवत आहे त्याच्याकडे जास्त प्रमाणात लक्ष दिलं पाहिजे, तरच तो शिक्षक, तो विद्यार्थी खऱ्या अर्थानं पुढे जाऊ शकतो. मीही माझ्या आयुष्यात दोन शिक्षकांची नावं आवर्जून घेईन जे महानगरपालिकेच्या शाळेत शिकले. स्वामी विवेकानंद विद्या मंदिरमध्ये शिकत असताना मला मुख्याध्यापक मोडक सर होते आणि या मोडक सरांमुळेच मी आज या ठिकाणी अत्यंत प्रामाणिकपणे आपल्या समोर ठामपणे भाषण करतोय. त्यावेळेस चौथीच्या विद्यार्थ्यांना स्टँड ऑफ दिला जायचा, पाचवीची शाळा बदलायची, पाचवीच्या विद्यार्थ्यांना स्टँड ऑफ दिला जायचा आणि मी त्यावेळेस तिसरीत होतो आणि माझ्या आईची, आई शिक्षक असल्यामुळे आईची अशी इच्छा होती की अमित तू भाषण केलं पाहिजेस. मोडक सर त्यावेळेस मला म्हटले की तू आईने सांगितलं त्यामुळे तू भाषण करच, म्हणून त्यांनी ते भाषण दिलं लिहून आणि मी ते खूप पाठ केलं. आईनी ते बऱ्याच वेळा पाठांतर करत करत ते मी, आणि मग तो दिवस उजाडला. पाचवीच्या विद्यार्थ्यांना त्यावेळेस स्टँड ऑफ होता आणि मी ती हाफ पॅन्ट घातलेली खाकी कलरची आणि मी ते चिठ्ठी खिशात ठेवलेली आणि मी भाषण चालू केलं. पण भाषण चालू करतानाच मला रडू कोसळलं. मला काय भाषण करताच येईना, माझ्या आयुष्यातलं पहिलं भाषण होतं आणि मी खूप मोठ्याने रडायला लागलो. माईक असाच धरलेला होता. त्यावेळेस मोडक सर आले. मोडक सरांनी तो माझ्या हातातला माईक घेतला आणि त्यांनी सांगितलं की अमित यासाठी रडतोय कारण का तर सगळी मुलं आता शाळा सोडून जाणार आहेत, स्टँड ऑफ आहे, हा पाच मिनिटांनी चांगलं भाषण करेल. आणि पाच मिनिटं मला आतमध्ये घेऊन गेले आणि त्यांनी मला सांगितलं, हे बघ तुला असं बोलायचंय, तुला बिलकुल डोळे कोणाच्या हे करायचे नाहीयेत. त्यानंतर मी एकदम सर अत्यंत चांगलं भाषण केलं, त्यामुळे आज मी इथं उभा आहे. आणि ही देण फक्त पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची आहे, ज्यामुळे मी विधानसभेतही आपला आवाज तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. दुसरं शिक्षक कसं असावं याचं दुसरं उदाहरण, मी महानगरपालिकेच्या शाळेत गेल्यानंतर महानगरपालिकेच्या शाळेत सुभाष मोरे सर आजही देहूगावात ते राहतात, ते माझे मुख्याध्यापक होते. आणि पहिल्यापासून खोडकर होतो मी, म्हणजे अभ्यासातही बरा होतो, कारण अडुसष्ट टक्के त्यावेळेस मला महानगरपालिकेच्या शाळेत पडले. आमचा विद्यार्थी ब्याऐंशी टक्क्यांनी त्यावेळेस पहिला आला होता. आणि शाळेमध्ये संध्याकाळी प्रशा रात्र प्रशाला चालायची, अभ्यास करायला त्यावेळेस मुलं असा यायची संध्याकाळच्या वेळेस, घरी जागा नसल्यामुळं. आणि त्या प्रशालेमध्ये माध्यमिक विद्यालय काळभोराच्या शाळेत तुम्ही जर गेला असेल, आजही ती शाळा तशीच आहे. आमचा एकदम मी क डिव्हिजन मध्ये होतो, तो त्या वर्गाच्या बाहेर एक पाण्याचा पिंप भरायला भरायला लावायचा असायचा. एकदा रात्र प्रशालेला गेल्यानंतर तो आमच्या सिक्युरिटीकडून नळ तसाच चालू राहिला आणि ते पाणी रात्रभर ओव्हरफ्लो झालं ना, आमच्या वर्गात शिरलं. आमची सकाळी साडेसातची शाळा होती. शाळेमध्ये गेल्या गेल्या कळलं की हा क जे डिव्हिजन आहे त्यामध्ये पाणी शिरलंय, त्यामुळे सगळे विद्यार्थी बाहेर बसतील. तर सगळे विद्यार्थी बाहेर बसले आणि त्या ग्राउंडवर आमची शाळा चालली. मग शाळा चाललीच नाही, पण मजा आली. आणि मग मी लक्षात आलं दुसऱ्या दिवशी, अरे आपण हे परत जर पाणी रात्री जाताना गपचूप सोडलं तर परत सुट्टी मिळेल.
मग मी असं स्वतःहून दोनदा तीनदा, म्हणजे वॉचमन मला सांगायचं बंद कर, मग मी ती आठवड्यातनं एकदा ते पाणी सोडायचं आणि दुसऱ्या दिवशी आमचा वर्ग बाहेर पळ हे करायचं, असं तीन चारदा झालं. आणि मग एकदा मला मोरे सरांनी बोलून घेतलं केबिनमध्ये, मला म्हटले आम्ही या तुम्ही तुम्ही मोठी करामत करताय. म्हटलं सर काय झालं? अरे म्हटले तू रोज आठवड्यातनं एकदा तुझा वर्ग बाहेर पडतोय, तू पाणी सोडतोयस. म्हटलं सर तुम्हाला कसं कळलं? म्हटलं मी वॉचमनला सांगितलं, हे कोण करतंय बघ, हे बघ बाळ, म्हटलंय तू जे काम करतोय ना ते अत्यंत चुकीचं करतोय आणि ह्याच्यामुळे देशाचं नुकसान होत आहे, तुझं तू करतोच आहे. म्हटलं सर देशाचं नुकसान कसं करतोय? म्हटलं पाणी सोडतोय, कितीतरी लिटर पाणी जातंय, पाणी तर जातच आहे. सकाळी त्या दोन महिला बिचारा रोज साफसफाई करतात, तुझ्या तुझ्या वर्गातले सगळे हुशार विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय, तुझंही नुकसान होतंय, यामुळं देशाचं नुकसान होतंय. देशाचं नुकसान होईल असं याच्यापुढे कधीही तू काही करणार नाहीस असं मला वचन दे. त्यांनी वचन दिलं तेव्हापासून मला आजपर्यंतही कुठलाही पाण्याचा नळ जरी चालू ठेवला तर पहिलं मी पळत जातो आणि तो नळ बंद करतो. मला सांगण्याचं इंटेन्शन असं आहे की शिक्षक हा असा असा असला पाहिजे की त्यावेळेस जर सरांनी मला दोन कानाखाली मारले असतं तर मी आणखी त्या ठिकाणी आणखी पाणी सोडून दिलं असतं, पण मला सांगितलेले दोन शब्द हे माझ्यासाठी अत्यंत महत्वाचे होते आणि त्यामुळे मी आज खऱ्या अर्थानं समाजसेवेमध्ये पुढे जाऊ शकलो. त्यामुळे मला असं वाटतं की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने मला भरपूर काही दिलेलं आहे. त्यामुळे शिक्षक हो आपल्याकडे आपल्यावर भरपूर मोठी जबाबदारी आहे आणि मला असं वाटतं की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत जे काही विद्यार्थी येतात त्या विद्यार्थ्यांना आपण चांगल्या पद्धतीने पुढे नेलं तर नक्कीच खऱ्या अर्थानं आपल्याला आपली शाळा पुढे नेता येईल आणि पिंपरी चिंचवड शहराचं नावही पुढे नेता येईल. मला अत्यंत कौतुक आहे. मी माननीय आयुक्त साहेबांचं मागाचं स्पीच खूप बारकाईनं ऐकत होतो आणि त्याच्यामध्ये जे काही त्यांनी अकॅडमिक्स विषयी ज्या काही गोष्टी सांगितल्या, मी जांभळे सरांनाही आधीमध्ये विचारत असतो की महानगरपालिकेच्या मध्ये आपण नवीन नवीन सिस्टीम काय आणत आहोत. सगळ्यांना माहिती आहे नवीन एज्युकेशन पॉलिसी आलेली आहे आणि ही एज्युकेशन पॉलिसीमध्ये अनेक गोष्टी आहेत, याचा आपण रोज अभ्यास करतो का? रोज आपल्या वाचनांमध्ये ह्या गोष्टी येतात का? ह्या सगळ्या गोष्टी अनालिसिस करत असताना आपल्याला नवीन नवीन गोष्टी विद्यार्थ्यांपर्यंत ज्यावेळेस आपण पोहोचू त्याच वेळेस आपला विद्यार्थी खऱ्या अर्थाने सक्षम होऊ शकतो. मीही स्वतः एक एज्युकेशनलिस्ट आहे. मला अत्यंत आनंद आहे की मी महानगरपालिकेच्या शाळेत शिकलेलो असतानाही आज साडेचार हजार विद्यार्थी माझ्याकडे शिकतात. नॉवेल इंटरनॅशनल स्कूलच्या माध्यमातून मी ती शाळा चालवतो. हे का घडलं तर माझ्या शिक्षकांनी माझ्यावर चांगले संस्कार घडवले म्हणून ते मी तिथपर्यंत जाऊ शकलो. जाता जाता सर्व आज इथं उपस्थित असलेल्या सर्व फेटेधारी पुरस्कारार्थ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो पुरस्काराच्या. आणि ज्यांना पुरस्कार मिळालेले नाहीत, मागाशी जांभळे पाटलांनी अत्यंत महत्वाचा विषय सांगितला की जो पुरस्कार आहे हा अत्यंत सन्मानाने आपल्याला मिळाला पाहिजे आणि कर्तृत्वाने आपल्याला मिळाला पाहिजे. त्यामुळे कर्तृत्व सिद्ध करण्याचा खऱ्या अर्थानं आपल्याकडे वेळ असतो आणि ते कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी आणि आपल्याला प्रोत्साहित करण्यासाठी माननीय आयुक्त साहेब, माननीय जांभळे पाटील साहेब, माननीय मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळे हा पुरस्कार आपल्याला कर्तृत्वाने कसा मिळेल याकडे जर आपण खरं अर्थानं पाहिलं तर उद्याचा विद्यार्थी हा आपल्याकडे त्याच दृष्टीने बघणार आहे. आज पुन्हा एकदा सगळ्यांना मी या शिक्षक दिनाच्या भरपूर भरपूर शुभेच्छा देतो आणि मला आपण या ठिकाणी इथं प्रमुख अतिथी म्हणून बोलवलं त्याबद्दल मी आपला आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.